महाराष्ट्र पर्यटन कोकण विभागाकडून पालघर तालुक्यातील सूर्या नदीच्या काठी कोकणेरे येथे प्रसिद्ध गरम पाण्याचे कुंड विकसित करावी म्हणून गेल्या अनेक वर्षांपासून नागरिकांच्या मागणीला यश आलं. महाराष्ट्र शासनाने या गरम पाण्याच्या कुंडांच्या पुनर्जीवन विकसित करण्यासाठी एक कोटी पस्तीस लाखांचा निधी मंजूर केला. मात्र सध्या हा निधी अंदाजपत्रकात फक्त शौचालय सुशोभीकरणाच्या नावाखाली खर्च होताना दिसतोय. त्यामुळे गावकऱ्यांच्या मुख्य उद्देश आणि शासनाने दिलेल्या निधी यांचा वापर मात्र ठेकेदारांच्या फायद्यासाठी अभियंत्यांनी बनवलेले अंदाजपत्रक किती चुकीचे आहे हे यावरून सिद्ध होत आहे. किमान ग्रामस्थ व ग्रामपंचायत सरपंच सदस्य यांना अंदाजपत्रक बनवताना कोणीही विचारणा केली नसून अंदाजपत्रक तयार झाल्यानंतर अंदाजपत्रकाप्रमाणेच आम्हाला काम करता येणार आहे अशी तंबी ठेकेदारासह उपअभियंता यांनी ग्रामपंचायत ग्रामस्थांना दिल्यामुळे एक कोटी पस्तीस लाखांचा निधी खर्च होत असताना मात्र मुख्य उद्देश बाजूला होत असल्याबाबत ग्रामस्थ नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. तर तक्रारी केल्यानंतर काम करणार नाही, त्यामुळे एकंदरीत शासनाच्या निधीवर नेमका डल्ला डोळा आहे तरी कोणाचा याची सखोल चौकशी झालीच पाहिजे. तर वसई विरार वसई महानगरपालिकेनं पाणी पुरवठा करण्याची योजना सूर्या नदी मासवण बंधाऱ्याजवळ आल्यानंतर या ठिकाणी बंधाऱ्यांमध्ये पाणी साठवण्यासाठी बसवलेल्या गेटमुळे कोकणेरे येथील गरम पाण्याचे कुंड पाण्याखाली गेले. मात्र विरार वसई महानगरपालिका याकडे दुर्लक्ष करत असून गरम पाण्याचे कुंड थंड करत बुडवण्याचे काम महानगरपालिकेचे अभियंत्यांनी केले. त्यामुळे या कुंडांच्या संवर्धनासाठी वसई विरार महानगरपालिकेने खर्च करावा म्हणून ग्रामस्थांनी मागणी केली आहे. जाणून घेऊया गावचे माजी उपसरपंच मधु पाटील, विद्यमान सरपंच यांच्या प्रतिक्रिया. या ठिकाणी संपादक जनतेचा वाली विजय खरत यांनी प्रत्यक्ष जागेवर जाऊन घेतलेला ग्राउंड रिपोर्ट अवश्य पहा. वसई विरारला पाणी पुरवठा करण्यासाठी सूर्या नदीच्या मासवण बंधाऱ्याजवळ पाणी पुरवठा करण्यासाठी लावलेले दरवाजे अनेक वर्षांपासून गरम पाण्याची कुंड मात्र सध्या पाण्याखाली गेली होती आणि याचं पुनर्जीवन व्हावे म्हणून मोठ्या प्रमाणात नागरिकांचे प्रयत्न सुरू होते.
आपलं?
अ, माझं नाव मधुकर दामोदर पाटील. मी वीस वर्ष उपसरपंच कोकणे ग्रामपंचायत. आणि हे जी गरम पाण्याची कुंड जी पूर्वी म्हणजे दोनशे वर्षापूर्वी पेशवेकालीन कुंड, ही मासवण बंधारा, ज्या मासवण बंधाऱ्यातून वसई विर विसा विरार महानगरपालिका पाणी पुरवठा होतो, त्या लोकांनी आम्हाला डेडलाईन दिली का ह्या लेवलच्या खाली आमच्या फळ्या राहतील. परंतु नंतर त्यांनी त्यांच्या फळ्यांची उंची वाढवल्यामुळं हे पाण्याचं जे स्तोत्र आहे ते थंड पाण्यामध्ये रूपांतरित झालं आणि हा उद्देश होता तो असफल झाला. त्यानंतर महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाने आता ह्या वर्षी जो निधी मंजूर केलेला आहे त्या निधीअंतर्गत हे जे पुनरुज्जीवनचं जे काम चालू आहे त्यामध्ये काही त्रुटी राहिलेल्या आहेत. तर आमचं म्हणणं कार्यकारी अभियंता हे आहे की तुम्ही त्या त्रुटींवर लक्ष द्या.
नाही म्हणजे अंदाजपत्रक करताना तुम्हाला विश्वास घेतला नाही का त्यांनी?
नाही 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 आमचं पहिलीच अट होती की अंदाजपत्रक बनवताना आम्हाला विचारा, कारण इथले जे मायनस पॉईंट आहेत ते आम्हाला माहिती आहेत की पाणी उष्ण, आता इकडे गरम पाणी आहे मग तिकडे थंड आहे, ते थंड काय तर त्या ठेकेदारांनी खाली डबर सोडले गेले, त्यामुळे थंड पाणी तिकडून पास होतं. त्यासाठी सक्शन सिस्टीम करून हे जे खराब पाणी आहे हे सक्शननी बाहेर उपसलं तर हे पाणी स्वच्छ राहील. परंतु ते ठेकेदार काय आमच्या गावकऱ्यांचं म्हणणं मानत नाही. मग त्यासाठी आम्ही म्हणलं तुम्हाला निधी कमी पडत असेल, एखादं काम कमी करा, पण हे महत्त्वाचं आहे, मूळ उद्देश सक्सेस करा.
अ, ठेकेदाराने या ठिकाणी बोर्ड वगैरे काय लावला नाही?
काहीही लावलं नाही की ते सांगत नाही काय काम आहे आमचं, मग काहीच नाही.
अच्छा.
म्हणजे कुठलंच काम त्यांनी आमच्या
ग्रामपंचायत या बाबतीत काय म्हणणं आहे? ग्रामपंचायत बोलत नाही म्हणजे?
नाही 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 ग्रामपंचायत अनभिज्ञ आहे, त्यांना त्याच्यातलं काही नॉलेज नाही. त्यामुळं त्या, त्या ठेकेदारांनी त्यांना मिसगाईड केलं आहे. तो धमकी देतो का असं नाही केलं आम्ही काम बंद करू, आम्ही निघून जाऊ.
हं.
तर म्हटलं हा शासनाचा निधी आहे, कॉन्ट्रॅक्टरचा निधी नाही.
बरोबर.
आणि त्यांनी त्या अटी शर्तीवर ते काम घेतलं असेल, त्यामुळे तो विषयच नाही. पण तो ग्रामपंचायतला धमकवतो की हे तुम्ही असं कराल तर आम्ही काम सोडून देऊ, आम्ही काम करणार नाही. मग नाही जर केलं तर आम्ही महाराष्ट्र पर्यटनला आवाहन करतो की तुमच्याकडे निधी असेल तर आम्ही आमच्या देणगीतून हे काम करू. आमच्या गावासाठी आम्ही तेवढं काम करण्याचे आम्ही बांधील आहेत. त्यामुळे एक चेंबर बनवून काही पाच सहा लाख रुपये गरज आहे, मग एक करोड पस्तीस लाखाची गरज नाही आम्हाला, आम्हाला पाच लाखाची गरज आहे. आणि एवढ्या पालघर तालुक्यामध्ये एवढ्या दानशूर व्यक्ती आहेत की दहा दिवसात ते पाच लाख रुपये उभे करतील. मग महाराष्ट्र पर्यटन विकासाचं काय राहिलं? तुम्ही एक करोड पस्तीस लाख कशासाठी खर्च केलेत? चुकीच्या कामासाठी केलेत. हे नाईन्टी डिग्री हीट आहे आणि हे सक्सेस आहे. हे पाणी इकडे येण्यासाठी ह्या पाण्याचं स्वच्छता महत्त्वाची. हे पाणी उपसा केला तर हे पाणी त्याच्यात जाईल आणि गरम पाणी राहील. आणि इथे कोकणेर गाव हे फार पुरातन आहे, दाक्षिणात्य नदी वाहते आणि त्या नदी किनारी फार मोठे विधी होतात, नागबळी आणि बरेच विधी होतात. तर असं पेशवेकालीन पवित्र स्थान आहे. त्या स्थानाचं जे आज फार मोठं काम होत आहे, थोड्याशा चुकीमुळे काम चुकीच्या डायव्हर्ट झालं नाही पाहिजे. तर आव्हान आहे आम्हाला महाराष्ट्र शासनाला की तुम्ही याच्यात लक्ष घाला आणि सचिव लेवलला ह्या कामाची चौकशी करा.
सरपंच, हे बनवत असताना तुम्हाला विश्वासात घेतलं होतं का? हे हे जे कुंड बनवलं तुम्हाला विश्वासात घेतलं होतं का?
नाही, इस्टिमेट बनवले तेव्हा नाही आम्हाला सांगितलं. आम्ही सांगितलेलं त्यांना.
म्हणजे कुठे कुंड बनवणार ते सांगितलं नाही तुम्हाला?
नाही, कुंडांचं नाही.
ग्रामपंचायतला
नाही.
कधीच नाही?
नाही, जेव्हा आले तेव्हा मला माहिती पडलं की सुशोभीकरणासाठी निधी आला आहे असं.
आणि मेन उद्देश काय होता?
सुशोभीकरणासाठीच त्याने आम्हाला सांगितलं.
पण ते कुंडांचं हे करायचं ते नव्हतं मी सांगितलं.
नाही, इस्टिमेटमध्ये ते नव्हतंच. आम्ही त्यांना विचारलं पण ते नव्हतंच.
पण एस्टिमेट तुम्हाला एस्टिमेट तुमच्या अगोदरच बनवून टाकलेलं, तुम्हाला विश्वासात नाही घेतलं.
हां. नाही.